हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, जे नवीन सबस्क्रायबर झाले त्यांचे अगदी मनापासून आभार, सगळ्या व्ह्युअर्सचे आभार, सगळ्यांचे धन्यवाद. खूप छान असा माझा व्हिडिओला सपोर्ट करताय, असाच सपोर्ट यापुढेही करत राहा. तुम्हाला माझ्याकडनं कुठली रेसिपी बघायची असेल तसं कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर मी आज तुम्हाला साधी सिंपल पण अगदी सगळ्यांना आवडणारी अशी कढी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे ताक घेतलेला आहे. इथे मी पिशवीचं ताक घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर दह्यापासून कढी करायची असेल, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय येतो ना की कढी नासते किंवा कढी फाटते असं म्हणतात. तर तो जो प्रॉब्लेम येतो ना, तर तो काय होतो, ताक नीट म्हणजे एक जीव न केल्यामुळे होतो. काय होतं, दह्यापासून जेव्हा आपण कढी बनवतो ना, दह्याचं ताक करून घेतो, तर ते पहिले दही तुम्ही मिक्सरमधनं काढून घ्या, म्हणजे ते जे दही आहे ते एक जीव छान तयार होईल. नाहीतर मग काय होतं, थोडीशी त्याच्यात गोळे तयार होतात आणि मग असं वाटतं की ती कढी फाटलेली आहे म्हणून, तीच अजिबात चवेला छान लागत नाही. जेव्हा तुम्ही घरच्या ताकाची पण कढी बनवाल ना, ते सुद्धा तुम्ही एकदा हँड मिक्सरने ताक छान फिरवून घ्या, म्हणजे कढी अजिबात फाटणार नाही. आणि तुम्ही जर पिशवीचं ताक घेऊन कढी बनवत असाल तर शंभर टक्के कढी फाटत नाही. त्यानंतर ती जी पद्धत असते ना, डाळीचं पीठ व्यवस्थित कालवून घेणं, ती पण खूप गरजेची आहे. तर आता मी इथे घेतलेलं आहे घरचंच डाळीचं पीठ आहे, हे एक लिटर ताक घेतलेलं आहे. डाळीचं पिठाचं प्रमाण असं नाहीये, कारण कोणाला घट्ट कढी आवडते तर कोणाला पातळ कढी आवडते. तर मी इथे घेतलेलं आहे सुरुवातीला तीनच चमचे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचंय. ही सगळ्यात मोठी कढी न फाटण्याची टिप्स आहे की तुम्ही ते व्यवस्थित मिक्स केलं पाहिजे. बघा या पद्धतीने अगदी काही सेकंदातच फक्त छान असं आपलं डाळीचं पीठ मिक्स झालेलं आहे. आपल्याला टाकून घ्यायचंय एक चमचा मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि कढीला साखर घातली ना तर कढी खूप सुंदर तयार होते. त्याच्यामुळे मी सांगेल की अवश्य तुम्ही साखर खात नसाल तरी कढी पुरती साखर एक दोन ते तीन चमचे तरी साखर टाका, म्हणजे कढी छान होईल. आता मी इथे हा माझा छोटा चमचा आहे म्हणून चार चमचे साखर टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. करायचं आहे आपल्याला एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जे जे आपण डाळीचं पीठ, मीठ, साखर ते सगळं छान एक जीव होतं, म्हणून आपल्याला एक पाच मिनिटासाठी हे छान झाकून ठेवायचं आहे.
तोपर्यंत आपण फोडणीला लागणाऱ्याची तयारी करून घेऊ. तर मी इथे घेतलेले चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्यानंतर एक इंच आलं आलं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे मी, तुम्ही तुकडे करून घेतले तरी चालतील. आणि अगदी पाव चमचा घेतलेला आहे मी इथे ओवा. तुम्ही इथे लसूण खात असाल तर लसूणही अवश्य टाका, कारण लसणाने पण कढी छान होते. आणि थोडासा घेतलेला आहे कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता आपल्याला फोडणीत पण घालायचा आहे आणि एक सात आठ पानं आपण बारीक करून पण घालायचे, त्याच्यामुळे कढीला चव खूप छान येते. छान आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तापायला ठेवलेली आहे आणि कढईत टाकून घेणार आहे तीन ते चार आपलं चांगलं तूप. जेव्हा आपण तुपाची फोडणी देतो ना त्यावेळेस कढी टेस्टला खूप छान लागते. तर मी अवश्य सांगेल की तुम्ही तुपाची फोडणी द्या म्हणून. आता तूप छान तापलं की आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे एक ते दीड चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग. हिंग थोडा जास्तीच टाका कारण कढीला हिंग खूप छान लागतो. आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे, मेथीचे दाणे पण अवश्य टाका. आणि दोन लाल मिरच्या, तर बोर मिरची असेल तुमच्याकडे तर ती टाका, ती पण छान लागते. थोडासा इथे कढीपत्ता आणि आपण जे मिरचीचं याचं वाटण करून घेतलेलं आहे ना ते वाटण आता टाकून घ्यायचं आहे. आपण जर कढीचं तयार केलेलं होतं ना ताकाचं, छान आता ही ताक आपल्याला टाकून घ्यायचं आहे फोडणीत. मला घट्ट पातळ कशी हवी आहे तसं तुम्ही पाणी टाकू शकता. खूप सोपी आहे करायला, पण प्रत्येकाची कढी करण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही या पद्धतीने कढी करून बघा, खूप सुंदर कढी तयार होते. आणि जर तुम्हाला अजून चटपटीत थोडीशी कढी आवडत असेल तर काय करायचंय, वर आपण आलं तर फोडणीत टाकलेलं आहेच आहे, पण थोडंसं आलं किसून वरतून पण टाकायचंय. एक अर्धाचा अर्धा इंच आलं किसलेलं आलं वरतून टाकायचंय, त्याने कढी खूप सुंदर लागते. आता ही छान एक मंद म्हणजे बारीक गॅसवरती एक पाच ते सहा मिनिटं छान कढी उकळून घ्यायची. आपल्याला टाकून घ्यायची आहे छान अशी कोथिंबीर. बघा आपली कढी छान अशी तयार आहे. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.